दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत, अन्नत्याग केलेला आहे. एकमेव मागणी आहे या मुख्यमंत्री महोदयानं, सरकारनं धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी तातडीनं करावी, जे आश्वासन दिलेलं आहे त्याची पूर्तता करावी. महाराष्ट्रातील तमाम धनगर खवळलेला आहे. एकही शिष्टमंडळ, सरकारचा एकही मंत्री, सरकारचा प्रतिनिधी आजवर त्या ठिकाणी आलेला नाही. दोन कोटी धनगर समाजाला यांनी काय कसं समजलंय, खुळ्यात काढलंय का काय हे समजत नाही. या आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून या मुख्यमंत्री महोदयांना आणि सरकारला, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माझं या ठिकाणी इशारा आहे, आपण धनगर समाजाच्या भावना जर समजून घेतल्या नाहीत, या महाराष्ट्रामध्ये उद्या चोवीस तारखेला तर जालनामध्ये विराट मोर्चा होतोच, त्याच्यातून इशारा दिलाच जाणार आहे. पण आज या ठिकाणावरनं देखील आम्ही इशारा देतो, तुम्ही गांभीर्यानं हा विषय घ्या, घटनादत्त आरक्षणाची अंमलबजावणी करा, नाहीतर या महाराष्ट्रामध्ये ही धनगराची पोरं जे आहेत त्यांच्याकडे काट्या आहेत आणि काठीला पुढे कुऱ्हाड आहे, याचं देखील त्यांनी ध्यानात ठेवा. आणि कधी चालवायची, कुठं चालवायची या जंगलपुत्राला सगळी माहिती आहे. तुम्ही जर आरक्षणाची अंमलबजावणी नाही केली तर आजूबाजूची राष्ट्रामध्ये काय घडतंय हे तुम्ही सगळं पाहिलेलं आहे. जेन झेड क्रांती तुम्हाला माहीत झालेली आहे. या युवकांनी जर हा सगळं हातात घेतलं तर ज्यांनी आमच्यावरती अन्याय केलाय, घटनादत्त अधिकारापासून आम्हाला वंचित ठेवलंय, त्यांच्यावरती काय करतील आमची पोरं हे सांगता येणार नाही. त्यांची घरदारं सुरक्षित राहतील की नाही हे देखील आम्हाला सांगता येणार नाही.
कलेक्टर ऑफिसला कलेक्टर ऑफिसला आंदोलन चालू आहे धनगर समाजाचं.
आणि उद्या या महाराष्ट्रात पुढची दिशा कशी असणार आहे धनगर आरक्षणाची हे आमचे नेते उपोषण करते दीपक बोराडे सांगणारच आहेत. पण मुख्यमंत्री महोदय, तुम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करा. तुम्हाला आम्ही या आंदोलनाच्या निमित्तानं सांगतो, जर तुम्ही आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी केली, तुमचा फोटो आम्ही घरात देवाऱ्यावर लावून ठेवून तुम्हाला काही मुख्यमंत्री करू, पण जर नाही दिलं तर तुमचा गणपती विसर्जित केल्याशिवाय हा धनगर समाज राहणार नाही.
ओके, धन्यवाद. इशारा एक एवढं नको रे, एवढं नाही होत. तीस सेकंद नाही, चाळीस सेकंदात पाहिजे.
या महाराष्ट्रातील आमचा धनगर समाज बांधव जालना या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे आणि त्या ठिकाणच्या ज्या पालकमंत्री आहेत पंकजाताई मुंडे या अजून देखील भेट द्यायला आलेल्या आहेत. चोवीस तारखेच्या नंतर या महाराष्ट्रातला धनगर समाज बांधव पालकमंत्री यांची गाडी जिथं दिसल त्या ठिकाणी आम्ही गाडी अडवू आणि मुख्यमंत्र्याची गाडी देखील या महाराष्ट्रात फिरू देणार नाही आणि नेपाळ सारखी परिस्थिती शंभर टक्के होणार म्हणजे होणार. कारण महाराष्ट्रातला धनगर समाज जेवढा भोळा बाबडा आहे तेवढा तिखट सुद्धा. आपल्या मीडियाच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशारा देतोय, चोवीस तारखेच्या नंतर या महाराष्ट्रात तुमची गाडी आम्ही फिरू देणार नाही, जिथं दिसेल तिथं आम्ही गाडी फोडू.
देवेंद्र फडणवीस साहेब दोन हजार चौदाच्या अगोदर आरक्षण देणार होते पहिल्या कॅबिनेटला, दोन हजार पंचवीस उजळलं तरी तुम्ही धनगरांच्या मतावर अजित पवार निवडून येतात, एकनाथ शिंदे निवडून येतात, देवेंद्र फडणवीस निवडून येतात. दोन चार नेत्यांना काहीतरी तुकडा टाकला म्हणजे धनगरांचा प्रश्न सुटत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, जर देवेंद्र फडणवीसांना आज सहा दिवस झाले मंत्रिमंडळातला एकही मंत्री, मुख्यमंत्री, पालकमंत्री कुठल्या बिळात जाऊन लपून बसले, मूग गिळून थोबाड बंद करून बसले. एक सुद्धा त्या जालन्याच्या बोराड्यांच्या आंदोलनाकडे जर फिरकत नसतील तर हा धनगर समाजाचा अपमान आहे. म्हणजे धनगरांचे मुर्दे पडल्यानंतर सरकार जागा होणार का? या माध्यमातून मी संभाजी ब्रिगेडच्या वतीने इशारा देऊ इच्छितो, तात्काळ एक स्वतंत्र कॅबिनेट बोलून धनगर समाजाच्या वतीनं तात्काळ निर्णय घ्या, अन्यथा संभाजी ब्रिगेड या धनगर समाजाच्या आंदोलनात ताकदीनं उतरलेले आहेच. पण जर नाही त्या ठिकाणी मागणी पूर्ण झाली, एकाही मंत्र्याची किंवा कुणाची गाडी किंवा त्या मंत्र्याला सुद्धा सुट्टी देणार नाही, लक्षात ठेवा.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
एकवट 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 एकवट. धनगर समाज एकजुटीच, धनगर समाज एकजुटीच.